पहिले गाईला चारा टाकून देते. अख्खं घरातलं काम पडलंय नाही का, काम आवरून घेते पटापटा जाऊन.
ए सुगंधा, काय करू राहिली?
काय नाही, चारा टाकत होती गाईला.
झाला टाकायचा?
हो, झाला टाकून.
बरं बरं, मी काय म्हणतो आता ऐक ना.
बोला ना.
बरं, चल आपल्याला ब्राह्मणाकडे जायचं.
कुठं? कालच बघायला आले ना, आज लगेच बामणाकडे जायचं म्हणे.
अगं मला नाही दम निघत.
बघू 2-4 दिवसानंतर बघू.
नाही नको, असं नको करू, दोनच्या दिवस नको लावू. अगं झटक्या पटकन नाही ना, झटक्यान पटकन होऊन जाईल.
नका, उद्या परवा बघू. उद्या बिद्या मला खर पूर्ण काम पडलंय माझं बाबा आवरायचं.
अरे तो कामाचा बंड पडू दे तिकडे, कामाला जाळ कर तिकडे.
नाही हो.
पहिले हे महत्वाचं आहे आपलं. हा, पहिले हे करून घे.
मग ते घरच्यांना विचारलं का तुम्ही तसं तुमच्या?
कोणाच्या? माघारचा जाऊ विचार करू, टेन्शन घेऊन काल.
मग माझ्या घरचे बोलतील ना मला पण मग लगेच.
बरं आता नाही तरी आपण बाहेरच पळत होतो ना आता परत.
हा.
मग आता एक तर आपलं ठरलंय ना, मग त्यापेक्षा आता जाऊ दोघं जण ब्राह्मण हा ते खाऊ आ गया ना का तो ब्राह्मण खाऊ आ गया, त्याच्याकडे जाऊ.
हा. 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 कोण? हा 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 हा.
हा तो मस्त तारखा देतो काढून.
त्याच्याकडे जायचं का? पण माझं म्हणणं होतं उद्याच गेलं असतं, पण मग चला मग.
नाही उद्या नाही, आता चल.
हा ठीक आहे, चला चला चला.
चाल बरं चल.
किती वेळ लागेल तरी पण?
काय एक दीड तास लागत पण चल.
बरं ठीक आहे, चालेल, चला मग.
याला तारखा झाले ना मग फिक्स तारीख करून टाकू आपण लग्नाची.
हा.
हा
बरं ठीक आहे, हो.
चल. नमस्कार खाऊ आगे, खाऊ आगे नमस्कार.
नमस्कार हो.
<laughs> नमस्कार. Thank you thank you thank you thank you.
आता कवर आली तू?
Thank you thank you thank you.
चित्र पाहत काय?
नमस्कार.
अरे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बाबा चकमा दिसतो काय?
नमस्कार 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 नमस्कार.
खालीवर पाहत, खालीवर पाहत सवय राहते एखाद्याला.
हा का?
काही ब्राह्मण असेच पाहते.
हा का?
सांगा.
आम्ही तुम्हाला तुमच्या काल आमचं पाहायला.
तुमचं पाहिजे का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
हशा
काय तुमच्या नाताचं पाहिजे का?
नाही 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 नाही, आमच्या दोघायचं पाहायचं आम्हाला.
तुमच्या दोघांचं.
हम्म.
माझा पेन आहे, पेन आहे.
महादेवकडे तर.
नाही, तुमचा राहून द्या, तो जसं जसं ठेवले तसं ठेवा.
बर बर.
काय अडचण येत नाही मग. सांगा.
माझं नाव बाबूराव.
नाही नाही, पाहिजे काय नक्की तुम्हाला?
हो आता का आता आम्ही काल आले आबा, आम्ही वर्षापासून बाहेरच पळत होतो. हा तर आता इकडे कोण देखील नाही इकडे डोंगरा डांगराला, कुठं लॉजला, कुठं खेळायला, आणि म्हणलं
म्हणजे तुम्ही काय दिंडीला जाते का बाहेर? मग डोंगराला काय मेंढ्या चरायला.
तर ते जाऊ द्या, तुम्हाला सांगितलं तेवढं करा. तर आमचं लग्न ठरलं दोघायचं.
कोणचं?
आमचं दोघायचं.
तुम्ही नवरी?
नवरी काय?
आम्ही
ही नवरी का?
हा.
हा आम्ही
छा छा छा.
छा.
हे ते अंगात पण घेत ना.
बर, मी बाबूराव.
सांगा. बाबूराव.
हा.
बाबूराव बाबूराव.
सुगंधा.
नाही नाही, तुम्हाला बाप नाही का? बिगर बापच आहे का?
कोण धरू लागे.
जाधव लागे. जन्म तारीख सांगा तुमची.
मग तुम्हाला माहित नाही त्याच्यात?
तुम्ही गुरु आहे ना?
जन्मतारीख सांगा तुमची.
घ्या. 1/6/76.
1/6/76 रोजी किती वाजता जन्म झाला तुमचा?
76. जन्म सकाळी पहाटे 4 वाजून 5 मिनिटानं.
सकाळी पहाटे 4 वाजता लोक डब्याला जातात त्यावेळेस.
हा, डब्याला डब्याला हो.
त्यावेळेस 4 वाजून. अच्छा, गाव कोणतं आपलं?
गाव बोकर टेक.
बोकर ठीक आहे. अच्छा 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 अच्छा, झालं तुमचं, झालं तुमची कुंडली. आता तुम्ही सांगा.
सुगंधा.
ते सांगते ना, ते सांगते ना.
अहो मला माहिती ती लाजती ती. घ्या.
सुगंधा
सुगंधा आनंदराव
आनंदराव घाल पांडे.
घालपांडे.
तुम्ही घाल घाल पांडेच करतात का?
हो हो हो.
अच्छा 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 अच्छा.
मी धरू लागे ते घालपांडे.
तुमचं जन्म तारीख?
1/16.
1/16. किती वाजता जन्म झाला तुमचा?
दुपारी.
दुपारी किती वाजून किती मिनिटानं?
2:44.
2:44. बरं. कुंभरास सदा चालू गुरु त्यांना चौथा लागतोय. लग्न शुभ आहे.
शुभ आहे ना?
तुमचं सांगा आता, तुमची काढता.
हा हा.
बाबूराव गाल पांडे, तुम्हाला सध्या बाडाव गुरु.
बरं, चांगला बरोबर.
बाडाव गुरुत लग्न विवाह होत नाही. तुमची ना ते विधी करावं लागेल, विधी.
काचा काच?
तुम्हाला सध्या 12 गुरु आठवा शनी.
बर, त्याला काय करावं लागेल सांगा.
तुम्हा माग सदा वेद चांगले नाही.
पटकन सांगा काय करावं लागेल, मला दम निघून राहिलाय.
तुम्हाला ब्राह्मणाची पूजा करावं लागल.
बर, करता येईल ना.
तिला कमसे कम हलक्या हाती धरलं तर 5,000 रुपये खर्च लागतो.
5 नाही 7 लागू द्या, पण पहिले करून घ्या.
मग तुम्ही जा, आम्ही करतो.
काय? नाही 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 नाही, यादी करा यादी, मग तुम्हाला आम्हाला साहित्य आणून द्यायला आमचं.
सांगायचं का? 3 गाडी लागतील.
3 गाडगे. बर, 3 गाडगे अजून.
तुम्हाला यादी करून देऊ.
हा, यादी करा.
3 गाडगे, त्याला 3 फडके लागतील हिरवे हिरवे.
ते आणता येईल ना.
3 पायले गहू लागतील.
5 पाहिलेले बाबा, पण मी करून जाणारच माझे मग.
हा, असा कोणचा बामण आहे?
जा जा, इथे इथे करायला सांगितलं, जा ते.
अशी आहे ती
हा मग आता.
बरं मी काय
500 रुपये.
3 पाहिल्या का ते.
होतो,
अहो 3 मडके म्हणून राहिला तो बाबा.
जा, 3 मडकेच काय करायचं आपल्याला?
असा कोणचा बामण आहे?
त्याच्या बोकाने आणून आदळायचे, आपल्याला काय करायचं?
बरं याच्या आधी तुमचं कधी लग्न विवाह झालेलं आहे का?
याच्या आधी काहीच नाही, फक्त आधी लपडं होतं आमचं दोघांचं.
तुमचा
नाही, आमचं पण नाही झालं, आमचं पण
अरे कुमारी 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 छान आहे, छान आहे.
कुमारी चांगली आहे ना? कस काय?
हा, छान आहे. मला पटली.
तुम्हाला का पाहत तिच्या काय पाहत सारखं?
नाही, मला पटली.
चष्मा खाली करू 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 पाहतोय.
नाही नाही, तो चष्मा आहे ना नंबरचा आहे.
<laughs>
काळा चष्मा नंबरचा आहे म्हणतो. हो, काळा नंबरचा आहे म्हणतो चष्मा.
जाऊ दे, असंच आहे ते, काय सांगायचं त्याच्या काही एरी लोक येते का जास्त? त्याच पाहत राहत सारखं.
हम्म. तो नीट यादी करा बरं का, व्यवस्थित यादी करून द्या. व्यवस्थित यादी.
सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे हो का?
खाली चुकशाल पा.
नाही नाही, खाली चालू आहे माझा कार्यक्रम. वर पाहून खाली करतो मी.
हा बरोबर, तुमचं चालू दे. तू त्याच्याकडे नको पाहा जाऊ सारखे स्वतः दे.
हा. द्या द्राक्षांना द्या.
काय काय?
525 रुपये.
अरे पण जा सांगितलंच नाही.
केलं काय तुम्ही? केलं काय?
आमच्या नाड्या नोड्या पाहायच्या. हा?
नाड्या बघतो.
आमच्या राशी काय आहे ते दिलं सोडून आणि पहिलं तो बॉक बरा हे बरा.
तुमचे रासायन तुम्हाला बारा करू.
अरे रास कळते का तुला?
हा रास करते ना.
काय?
मला रास करते, म्हातारे करतो. दाखवा तुमची नाडी. तुमच्या नशिबात पोरग नाही.
नाही.
हे लय खर्च केलाय.
मग आता हिला सोडून देऊ का?
बाई तुमचा हात करा इकडे.
लांबूनच जायचं सगळे जवळ नको धरू.
बाईच्या नशिबात पाच पोर.
का बा ब्राह्मण तुम्ही म्हणत्या तुमच्या नशिबात एक काही नाही बरोबर? मग आता हिचा हात पाहिला तर हिच्या नशिबात तुम्ही पाच म्हणताय. लग्न आम्हा दोघाला करायचंय. मग आता ही कोणाको पोर आणि
तुम्ही पहिल्या लग्नाच्या वेळेस तुम्ही ऑपरेशन केलेलं आहे.
कोणाचं?
तुमचं.
मा पहिलं लग्न टाळायला
नाही नाही, तुमचं लग्न झालं ना.
कधी?
तुम्हाला त्या टायमाला डॉक्टर खूप पैसे भेटत होते ना, तर तुम्ही त्याच्याकरता पैसे पैसे घेऊन ऑपरेशन केले, नसबंदी करून गेले, मग कशी काय पोर होती?
आणि मला कसं होती पाच पोरं? मला तर त्यांच्यासोबतच लग्न करायचंय ना.
मी करतो सहकार्य मॅडम तुम्हाला.
म्हणजे?
माझ्याकडे वनस्पती ना, येताना वनस्पती चालले का तिची शिर मोकळी होते.
असं असं असं. हा हा.
पण तुला असं वाटलं का काय याच्या आधी आपल्या वाटलं का तुला असं नसबंदी होईल मावली म्हणून?
मला नाही.
आणि मग भाऊ आम्ही डोंगरा डांगरा पळत होतो.
कधी?
मग जर मी आली नस बंदी करायला असती, काल माझ्या संग लग्न केलं असतं.
हा.
हा?
लग्न व्हायचंय ना अजून.
तुका ब्राह्मण आहे ना, तुला घालू कुठच्या एका डोक्यात?
खरंच का?
हा?
बोला.
मी काय म्हणतो,
तो का पाहतो माझ्याकडं?
काही बरं मिळत काही वागत.
का पाहतो पाहिलं का तो? लय चावट दिसतो तो.
हा. तेव्हा ते तो पाहत तेव्हा.
हा, लय चावट दिसतोय तो. या बामणाकडे काय बघायचं नाही.
अगं यानं काय केलं, एक दिवस अशी एक बाई आली त्याच्या पाहायला.
हा हा.
आता यानं बाहेर पाहा ना, अहो यानं मध्ये नेली.
हो म्हणे माई तू.
बाईचं वरच आणलं.
त्या बाय
नाव नाव.
हा गावात.
बाईला 10 पोरं झाले महाग आल्यापासून.
बाबो.
चांगला आहे तू.
नाही, करायच्या बाबतीत चांगला आहे आपण चौकशी.
तो म्हणजे आतापर्यंत हेच केलं बा आतापर्यंत.
काम करतो. बरं, मी काय म्हणतो, तुम्ही गेले तरी चालतील.
कोणा?
बायला राहून द्या.
मी काय ठेवील तिला इकडं?
तिथं मग तिला ते मार्गदर्शन द्यावं लागेल ना.
हा, दिसेल ना.
हं?
माय मी गेलो बरोबर.
<laughs> द्या पैसे द्या.
काय ते?
माझे पाणीचे.
तो काय पाहिजे आमचं?
सगळं टिपलं ना, एक पावती करून दिली ना.
बरं, लग्नात तारखा दे काढून आम्हाला.
हा, तारखा पत्तो.
ते पोरं व्हायचे पाहू आम्ही पुढं.
हं.
ते मला मी काढले का कसे काढायचे? तू मला तारखा काढून दे चांगला.
तुमचं ना 10 ना हे का?
10 तारखा काढ. आम्हाला रात्रीचं धरायला पाहिजे मग.
मी काय म्हणतो, तुम्हाला 15 महिना आहे.
काय आला?
15 महिना 45 तारीख.
हा बामण आहे ना, पागल होऊन गेलेला आहे पूर्ण.
15 महिना महिना काचा?
आला का?
45 तारीख, 15 महिना तुमचं लग्न किती, 45 तारखेला तुमचं युवा सुरुवात मोर.
अहो 15वा काय महिना येतो का कधी? 15वा महिना येतो का?
काय रे, 15 कोणता महिना निघाल तो? 12 महिन्याच्या पुढे कोणता महिना निघतो आल्या?
गुढी पाडा झाल्या का थोडं पुढं 15, थोडं पुढं 15 दिवसाला करा.
9 वर्ष लागत हा, बरोबर. तेव्हा त्या गुढीपाडवा झाला का त्याच्या पुढे 15 दिवसात तुम्ही सुरुवात करा.
हम्म.
हा, 45 तारखेला तुम्ही.
आपण गुढीपाडवा कधी येतो?
मग आता येईल ना. हा.
कधी पण तुळशीच्या लग्नाचं ना पहिलं लग्न लागतं.
मग तुळशीचं लग्न लागलं ना बाई.
मग
आता तू काय सुगत तू काय तो शांत राह.
मी काय तो तुम्हाला आधी बॉम्बा मारा लागतील.
तुला उभ्याच आडवं कळत नाही काही.
हा.
हा.
बायला मला तुला आधी बॉम्बा मारा लागतील.
अगोदर हा.
हा, मी काय म्हणतो, शिमग्याला तुम्हाला बॉम्बा मारा लागतील.
हा. हा ना.
फौदरे होळी.
हा.
आणि मग तिकडून पुढं 15 दिवसांना मग पाडवा येणार.
बरोबर.
हा? मग हा, तुम्ही कमी मारा, बाई जास्ती मारी, बायला जास्ती पोर होती.
नाही, आम्ही बॉम्ब मारू ना. दोघं चांगले बॉम्ब मारायला. हा का? बॉम्ब मारलं पण तिला एवढीच काय करायचंय?
हम्म. नको का?
अरे झाले एक दोन पाच झालं, आम्हाला काय करायचंय? खरं बघ.
मग एवढं काय करायचं?
एवढं काय करायचंय?
एक नाही झालं, कोण सांभाळन?
कोण सांभाळेल काय एवढ्याला? नुसतं व्हायला काय रात्रभर काढीत राहू आम्ही, आम्हाला काय काम आहे?
मला डोकं दुखायला लागलं बरं का.
हा ना. बरं, येऊ का गुरु आम्ही?
दक्षाना.
आल्यावर देतो ना.
हा?
आल्यावर परत.
बाय, तुमचा नंबर द्या.
दे, नंबर दे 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 दे.
नाही नाही, मी नंबर नाही देत, तुम्ही तुमचा द्या.
बरं मागे.
नाही, तुमचा नको.
तुमचा द्या तुम्ही.
मग तुला पाठवायचे काही?
दक्षाला, दक्षाला कोण देणार आहे?
मीच.
हा, मग तुमचा टाका.
घ्या, घ्या.
तुमचं टाका म्हणे बघा.
हा, घ्या घ्या घ्या.
ते काय म्हणता मी तुमचं, हा
मास टाकी तर बघा असं.
टाका टाका.
तुमचं टाका म्हणे.
ते लागत आहे ना बाबाला. घ्या.
हा हा.
सांगा.
9763.
9763.
6162.
6162.
अहो माझ्याकडेच पाहतोय तो का पाहतो?
नंबर मी देऊ राहिले ना.
पण तो माझ्याकडे पाहतो.
तू इकडे पाय ना, त्याच्या काय पाहती?
पण तो पाहतो कशा माझ्याकडे? तुम्ही पाहिलं का नीट?
जा त्याच्या डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम बरं ते. ए, 97 61 62 घेतला का?
हम्म.
हा, 68 62.
68 62.
71 73.
71 73.
84 85.
ते मोर गेले ना, 12 अंकी नंबर झाला.
दोन कट कर ना.
वरचे दोन जर कट केले तर खाली काय राहणार नाही मग.
10 राहतील.
हा का? अच्छा, ठीक आहे, ठीक.
हा. वर दोन कट खाल करतो. ते तर दोन बेर आहे ना.
हा, चालते चालते.
मग शेवटचे. बरं येऊ का?
हा हा या.
लांबून लांबून
Thank you, thank
हा हा हा
आता जात नाही आम्ही.
you, thank you.
हा चालेल.
हो, गुरुच हात आहे.
नाही, आम्ही गुरुला कधी हातात हात देत नाही.
आम्ही पाया पडतो.
नाही.
ते लांबून दंडवत करतात.
हम्म.
येऊ का माऊली?
घ्या ना.
काय बस बस, आंघोळ केली का?
किती परवा दिवशी.
हा का? पहा बरं, परवाला केली ना, आता पाय पुढे करतोय. कसे गुरु तुम्ही. चला ए सुगंधा चल.
घ्या, नेऊन घालू का?
नाही नाही.
गाडी होती आपल्याकडे.
बसा तुम्ही बसा, आम्ही जातो.
बस.
तू चल.
बाई, काय बामण होत हो.
नाही, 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 चावणार बामण.
कसं पाहत होतो माहिती का तो असं तिरपं तिरपं डोळ्यांनी माझं पूर्ण डोकं उठलं होतं माहिती का?
हा आता खाली. बरं जाऊ दे, आपण एखादा आपण आहे ना काय करू शकतो ना, आपण दुसऱ्या ब्राह्मणाकडे जाऊ.
काय सांगायचं.
हा हा आता ना नाही नाही, उद्या का जाऊ, आज नको.
आता परत दुसऱ्या जागा याच्याकडे जायचं का?
आता काय झालं?
नाही, आता उद्याकडे परत बामणाकडे जायचं म्हणजे 15 दिवस तेच करायचं का?
हा अरे जाऊ दे, माझा पाहिल्याशिवाय काय आहे? आपल्याला आयुष्याची गाठण बांधायची.
तुम्ही जाऊन या, माझी कुंडली घेऊन जा आणि तुम्ही तारीख काढून आणा.
अरे तू जोडी लागेलच मला.
मी काही येत नाही, मी काही येत नाही, तुम्ही जाऊन या. आणि ह्या बामण काही मला पटला नाही म्हणून तुम्हीच जा आणि तुम्हीच करून घ्या.
असं करते का?
हो, तुम्ही माझी कुंडली घेऊन जा आणि माझ्या वाटलं घरच्यांना कोणाला घेऊन जा, मला काही परत म्हणू नका असं.
तुझ्या घरच्याला काला सांगते लगेच.
बस.
वय जाई, उद्या काय येतो मी तुला घ्यायला.
हा, मी चालले.
हा चल.
हा, ठीक आहे, चालेल.